ओला दुष्काळ म्हणजे काय? राज ठाकरेंसह अनेक नेत्यांनी महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली आहे. तर अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांकडून अगदी सुरुवातीपासूनच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होतीये. पण ओला दुष्काळ काय असतो ते थोडक्यात जाणून घेऊया. ओला दुष्काळ पावसाअभावी नसून पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवतो. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होणे. पिके पाण्याखाली जातात, पिकांची मुळे कुजतात, जमिनीची पोषणतत्व धुवून निघतात, तसेच घर व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दप्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाही. मात्र अतिवृष्टी झाल्यानंतर बहुतेकदा ओला दुष्काळ जाहीर केला जातो. तर ओला दुष्काळ जाहीर करताना पिकांचे नुकसान, पावसाचे प्रमाण, शेतकऱ्यांची प्रत्यक्ष हानी, पंचनामे अशा महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या जातात. त्यानुसार राज्य सरकार ओला दुष्काळाची घोषणा करते. दरम्यान ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांना विविध शासकीय मदत केली जाते. यात 33% अधिक नुकसान झाल्यास पीक विमा किंवा नैसर्गिक आपत्ती मदत, कर्जमाफी किंवा कर्ज फेडण्यास मुदतवाढ, महसूल वसुली स्थगिती, घर, जनावर, शेततळे, पीक साठा यासाठी नुकसान भरपाई, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून रोजगार वाढ, अन्नधान्य व आरोग्य शिबिरे यांसारख्या सुविधा पुरवल्या जातात, ज्यामुळे या संबंधित क्षेत्रातील लोकांना आपत्तीसोबत दोन हात करण्यासाठी मोठी मदत होते. तसेच कर्जमाफी किंवा कर्ज फेडण्यास मुदतवाढ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळतो. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.